तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. नको दिखावा दाऊ जगाला, रुपया मोडला नाही दुधाला. नको दिखावा दाऊ जगाला, रुपया मोडला नाही दुधाला. तुला पाहुनी डोळे लाविले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुला पाहुनी डोळे लाविले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. माझ्या खुशीतला असून तू बाड, माझ्या जीवाचा बनला तू काड. माझ्या खुशीतला असून तू बाड, माझ्या जीवाचा बनला तू काड. बाळपणे पुरविले लाड, राहुनी अर्ध्या पोटी सांज सकाळ. बाळपणे पुरविले लाड, राहुनी अर्ध्या पोटी सांज सकाळ. तुला पाहुनी प्राण रोखिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुला पाहुनी प्राण रोखिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.
जिवंतपणे कोणी नाही पुसले, आता कशाला म्हणतच आई. जिवंतपणे कोणी नाही पुसले, आता कशाला म्हणतच आई. नाही रोटी खाना बिछाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. नाही रोटी खाना बिछाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. तुला पाहुणी प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुला पाहुणी प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. पुष्प फुलांची सजविली डोली, मशानात मी बांधली खोली. पुष्प फुलांची सजविली डोली, मशानात मी बांधली खोली. आता तुझ्या संगे कोणी नाही बोली, शेवटी अंगठ्याचं पाणी मी प्याली. आता तुझ्या संगे कोणी नाही बोली, शेवटी अंगठ्याचं पाणी मी प्याली. जगी दिशा तू नाही मानली रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिली. जगी दिशा तू नाही मानली रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर बारा वाजले आता. घरातले सर्व कामं आवरले, देवपूजा वगैरे गुड्या राणीनी केली. गुड्या राणीला होती आज सुट्टी आणि चार पाच दिवस आता त्यांना क्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहे. तिने देव वगैरे घासले, तोपर्यंत मी स्वयंपाक केला आणि स्वयंपाकमध्ये मी बनवले वरण भात, बट्टी, मटकीची भाजी आणि बट्टी. वांग्याची भाजी काही बनवली नाही, पीठ दळून आणलं बट्टींचं.
गुड्या राणी इथं जेवते. असं जेवावं लागतं पाय लांबा घालून. पाय दुखतोय का तुझा? अय माता. तर बट्टी मी आहे ना इडली भांड्यामध्येच लावली होती आणि इतकी छान झाली ना, खूप छान झाली, लटकली नाही काय नाही. तेल वगैरे लावलं होतं आणि मस्त झाली. भांडे वगैरे घासले, सर्व स्वयंपाक झाला माझा, आवरून घेतला मी.
दे ना.
किचन वट्टासुद्धा आवरला आणि एका साईडला आहे ना तूपसुद्धा ठेवलं आहे मी. इकडे मटकीची भाजी, इकडे तेल ठेवलं आहे. हां, आपल्या बट्ट्या.
मला वरण भात बट्टी पाहिजे.
तुला वलन भात बत्ती पाहिजे का? थांब देते. बट्ट्या इतक्या भारी झाल्या ना.
आधी पाक टाकी दिली चांगलं बरं.
हां
नाही, मला डाळ डाळ पाहिजे.
हां, डाळ डाळ पाहिजे. आईला पाणी दिलं होतं मी.
दाढच आहे बेटा. मी पाणी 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 घेतलं नाही, वरचं वरचं काही ताटमध्ये घे.
नाही, तुला डाळ देते ना. हे इतकी छान झाली ना, मस्त तळून देते. पप्पा आल्यावर पप्पांना तळून दे, तुझ्यासाठी तळून देते. तू इतक्या काही खाणार नाही?
बस.
हा, इतक्या खाशील तू?
हां,
हम्म.
नाही ग बाई, एकच बट्टीमध्ये
हा, एकच बट्टीमध्ये पोट भरतं ते.
डायरेक्ट
<laughs>
मी आज वरण बट्टी भात खाईन मस्त.
सकाळच खाय.
हम्म, वरण बट्टी, वांग्याची भाजी.
एकच बट्टी पोट भरून जात.
आपण मटकीची भाजी बनवली,
आणि त्याच्यासोबत तूप.
त्याच्यासोबत तूप. मंडळ मंडळ खूप तूप अजून पडतंय बाई.
पडतंय बाई.
हे बघ ना, तूप होत नाही. आणि मी ना असंच टाकून दिली मलाही, लोणी काही काढली नाही मी. तिला आता बट्ट्या तळून देते आणि तिचं चालू आहे आता खाणं, डान्स करणं बी खाणं बी. आज तर कोणी बांधले ताई? केस धुतले होते का? बट्ट्या तळून घेतल्या मी आणि गुड्या राणी बसली इथं जेवायला. जाऊ का मी आता तिकडं? नाही. आमच्याकडे ना तीन चार दिवसापासून ना इतकं आभरट आहे ना, म्हणजे ऊनच पडत नाहीये दोन तीन दिवसापासून. घरातलं सर्व आवरलं गेलं माझं, फक्त आता ते पीठ गाळून भरायचंय बाकीचं.
तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.
मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. नको दिखावा दाऊ जगाला, रुपया मोडला नाही दुधाला. नको दिखावा दाऊ जगाला, रुपया मोडला नाही दुधाला. तुला पाहुनी डोळे लाविले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुला पाहुनी डोळे लाविले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. माझ्या खुशीतला असून तू बाड, माझ्या जीवाचा बनला तू काड. माझ्या खुशीतला असून तू बाड, माझ्या जीवाचा बनला तू काड. बाळपणे पुरविले लाड, राहुनी अर्ध्या पोटी सांज सकाळ. बाळपणे पुरविले लाड, राहुनी अर्ध्या पोटी सांज सकाळ. तुला पाहुनी प्राण रोखिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुला पाहुनी प्राण रोखिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. जिवंतपणे कोणी नाही पुसले, आता कशाला म्हणतच आई. जिवंतपणे कोणी नाही पुसले, आता कशाला म्हणतच आई. नाही रोटी खाना बिछाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. नाही रोटी खाना बिछाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई.
तुला पाहुनी प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुला पाहुनी प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. पुष्प फुलांची सजविली डोली, मशानात मी बांधली खोली. पुष्प फुलांची सजविली डोली, मशानात मी बांधली खोली. आता तुझ्या संगे कोणी नाही बोली, शेवटी अंगठ्याचं पाणी मी प्याली. आता तुझ्या संगे कोणी नाही बोली, शेवटी अंगठ्याचं पाणी मी प्याली. जगी दिशा तू नाही मानली रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिली. जगी दिशा तू नाही मानली रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.
गाणं झालं आणि मोबाईलची चार्जिंग संपली, त्याच्यामुळे मी चार्जिंगला लावला तोपर्यंत म्हणजे मला आठवणच नाही राहिली, तर आपला व्हिडिओ राहिलेला आहे बुवा असं. मी बाजारात चालली गेली. आज बुधवारचा बाजार होता, बाजार करून आणला. बाजारातून मी आठ वाजता घरी आली. स्वयंपाक केला, तर स्वयंपाकमध्ये बाकीचा सकाळचा पडलेला होता आणि आता भाकरी वगैरे केल्या, गिलक्याची भाजी बनवली. तर आता जेवण वगैरे झाले, दहा वाजले आता. आणि मावशींनी तेव्हापर्यंत आहे ना माझं फ्रीज पूर्ण क्लीन करून भाजीपाला रचून दिला. आणि आता मेथीची भाजी, पोकळ्याची भाजी, कांद्याची पात वगैरे सर्व वरती घेऊन गेलेली आहे. तर म्हणे तू आवर खालचं, तोपर्यंत मी हे सर्व साफ करून ठेवते. म्हटलं ठीक आहे. न मला पण आता लागते झोप आणि सकाळपासून आहे ना कंटिन्यू भागदौड राहते माझी. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.